कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
देवगड ST stand मार्गे बाजारपेठेकडे जाणाऱ्या रस्त्यावरून आपल्या घरी परतणाऱ्या एका युवतीची छेडछाड, विनयभंग करून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी हरिराम मारुती राहणार शेलाळी नांदेड यांसह 6 संशयितांविरुद्ध देवगड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयितांमध्ये 4 जण पोलीस सेवेत आहेत. ही घटना 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घडली होती. पोलिसांनी संशयित आरोपींना देवगड न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने सर्व संशयित आरोपींना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. कारमधील संशयित हरिनाम गीते यांनी पीडित युवतीला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने तिचा हात पकडून माझ्यासोबत येतेस का, तुला वसई फिरवतो असे विचारले. त्यानंतर त्याच्या पाठोपाठ येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा कारमधून संशयित माधव केंद्रे, केशव केंद्रे, श्याम गीते, शंकर गीते, प्रवीण रानडे या संशयितांनी पीडित युवतीकडे पाहून टिंगलटवाळी केली. तिला गाडीत घे नंतर काय ते बघू असे बोलून पीडित युवतीला तिला गाडीत घे नंतर काय ते बघू असे बोलून पीडित युवतीला गाडीमधून घेऊन जाण्याच्या इराद्याने व बेकायदेशीर कोंडून ठेवण्याची व गंभीर इजा पोहोचवण्याच्या उद्देशाने पळवून नेण्याचा प्रयत्न केला. याबाबतची फिर्याद पीडित युवतींनी देवगड पोलीस स्थानकात दिली आहे.
देवगड शहरामध्ये आमची जी घडलेली जी घटना आहे, असा आलेला तसा पहिलाच अनुभव आहे. ज्या पद्धतीने तसा आमच्या देवगडमध्ये असंख्य पर्यटक येतात, चांगलेही पर्यटक येतात, ज्याच्यामुळे आमच्या इथे व्यवसायांनी व्यापार वाढतो. पण असे काही घटनांमुळे चांगल्या विचाराने आलेल्या पर्यटकांच्या ची प्रतिमा खराब होते किंवा त्यांच्याबद्दल चुकीचा संदेश बाहेर जातो. पण मी खरं म्हटलं तर माझ्या देवगडकरांचं, स्थानिक नागरिकांचं कौतुक करेन, कारण का ते त्यांच्या जागरूकतेमुळेच आज आमच्या त्या लहान बहिणीला न्याय मिळालेला आहे. कारण का देवगडकरांनी एकजूट काय असते याचं उत्तम उदाहरण त्या दिवशी दाखवून दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या देवगडचे शहरातले नागरिक जमले, एकत्र आले आणि एकजुटीचा संदेश दिला. ते जे संबंधित काही डिपार्टमेंटचे काही अधिकारी होते, जे पर्यटक म्हणून इथे आलेले, त्यांना असं वाटत असेल की बाबा आमच्या देवगडमध्ये येऊन इथे काहीतरी तुम्ही हिंमत दाखवाल, दादागिरी दाखवाल आणि आम्ही इथे खपून घेऊ, असं आमच्या देवगडची प्रतिमा नाही. आमचे लोक प्रेमळ पण आहेत, पण त्याचबरोबर शिक्षा देणारे पण आहेत आणि त्या पद्धतीचे उदाहरण त्या रात्री आमच्या देवगडकरांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे.